नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईमध्ये रस्त्यावर असलेल्या बेवारस वाहनांमुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. रस्तोरस्ती उभ्या असलेल्या या बेवारस गाड्या वाहतूक कोंडीचं मुख्य कारण आता ठरत आहेत. अशा बेशिस्त वाहन तळावर कोणी कारवाई का करत नाही हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय आणि याच संदर्भात विशेष मोहीम जय महाराष्ट्रवर सुरू आहे, जी आपण गेल्या काही दिवसांपासून पाहत आहे. त्यातलाच हा पुढचा भाग. वेगवेगळ्या भागांमध्ये मुंबईतल्या कशा प्रकारे बेवारस ही वाहनं पडलेली आहेत आणि त्याचा नाहक त्रास मुंबईकरांना सहन करावा लागतोय, त्या संदर्भातला आढावा आम्ही घेतलेला आहे आणि तो आपल्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवतोय. या बेशिस्त पार्किंगला जबाबदार नक्की कोण असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. याचमुळे जय महाराष्ट्रानं हातात घेतली आहे ही विशेष मोहीम. ठिकठिकाणी उभ्या असणाऱ्या या बेवारस वाहनांमुळे निर्माण होणारी समस्या इथे आपण दाखवणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या बातमी वाहतूक कोंडीची मोहीम जय महाराष्ट्रचीला. मुंबईमध्ये असे अनेक ठिकाण आहेत जिथं ही बेवारस वाहनं पडून आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून ही वाहनं तशीच पडून आहेत आणि त्याचा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागतोय. मुंबईकरांना दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय, यामागे अनेक कारणे आहेत. पण आता सर्वात महत्त्वाचं आणि प्रकर्षाने जाणवणारं कारण म्हणजे बेशिस्तपणे केलेली पार्किंग आणि बेवारस वाहनं. आज आपण आढावा घेणार आहोत मुंबईतल्या अशाच एका महत्त्वाच्या परिसराचा. अंधेरी हा आपल्या मुंबईतील महत्त्वाचा मध्यभाग असलेला आणि वर्दळीचा परिसर समजला जातो. मुंबईतील अंधेरी परिसरातला हा आढावा आहे. या अंधेरी परिसरातलं दृश्य आपण या मॅपच्या आधारे पाहतायत. या परिसरातही मोठ्या प्रमाणामध्ये बेवारस वाहने आणि बेशिस्त पार्किंग पाहायला मिळतीये. अशा बेशिस्तपणे पार्क केलेल्या वाहनांमुळे इतर वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागतो. भंगार वाहने अशीच या रस्त्यांवर पडून असतात, त्यामुळे इतर जागी जागा व्यापतात आणि त्यामुळे रस्त्यावर सर्वसामान्य वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना देखील करावा लागतो.
मुंबईतील वेगवेगळ्या भागांमध्ये कशा प्रकारे वाहतूक कोंडी या बेवारस वाहनांमुळे होतीये ती आपण पाहतोय. अंधेरीतला हा भाग आहे ज्या संदर्भातली चर्चा आजच्या या भागामध्ये आपण करतोय. याआधी कुर्ला परिसरामध्ये कशा प्रकारे बेवारस वाहनं पडलेली आहेत हे आपण पाहिलं, त्यामुळे कशा प्रकारे नागरिकांना तिथे त्रास सहन करावा लागतोय तेही आपण पाहिलं. आता हा अंधेरी परिसर आहे, मुंबई उपनगरीय मधला हा महत्त्वाचा असा भाग अंधेरी. इथे पार्किंगमुळे जी व्यव-, वाहतूक कोंडी निर्माण होते त्या, त्यामुळे मुंबईकरांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतोय आणि मुंबईकरांच्या काय समस्या आहेत त्याही आम्ही याच कार्यक्रमात आढावा घेतला आणि जाणून घेतलेला, तेही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. वाहतूक कोंडीची समस्या मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात सहन करावी लागते आणि ही आजची समस्या आहे असं नाही, गेल्या कित्येक वर्षांपासून मुंबईकरांना ही समस्या सहन करावी लागते आणि हा नाहक त्रास सोसत मुंबईकर गेल्या कित्येक दिवसांपासून रोज आपली वाट काढतायत. त्याचंच कारण म्हणजे मुंबईमध्ये अनेक भागांमध्ये नो पार्किंगमध्ये वाहन उभं केलं जातं. अंधेरी परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये बेशिस्तपणे नो पार्किंगमध्ये वाहन उभी करण्यात आल्याने या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेवर त्याचा फटका बसताना दिसतोय. या ठिकाणावरून वेगवेगळ्या ठिकाणी लोक ये जा करत असतात. कार्यालयीन परिसर आहे, या भागामध्ये बेशिस्तपणे अशी रस्त्यावर वाहने उभी असल्यामुळे रस्त्यावर चालणाऱ्या वाहनांना हवे तितकंसं जागा मिळत नाही, त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. मुंबईमधल्या अंधेरी परिसरामध्ये कशा प्रकारे या बेवारस वाहनांमुळे वाहतूक कोंडी निर्माण होतीये आणि त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय, याचाच आढावा आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी घेतलाय, पाहूया.
वाहतूक कोंडीची समस्या मुंबईत मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्याचं कारण म्हणजे मुंबईत अनेक भागात नो पार्किंगमध्ये उभी करण्यात आलेली वाहनं. मी सध्या आहे अंधेरीच्या शेरे पंजाब परिसरात आणि आपण पाहू शकतात कशा प्रकारे नो पार्किंगमध्ये जी आहे ते मोठ्या प्रमाणात वाहनं उभी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतात की रस्त्याच्या दोन्ही कडेला जे आहे ते ऑटो रिक्षा जे आहे ते पार्क करण्यात आलेले आहेत आणि याचा फटका जो आहे तो एकंदरीत वाहतूक व्यवस्थेवर बसत आहे. आपण पाहू शकता की बेशिस्तपणे ही ऑटो रिक्षा जी आहे ते नो पार्किंगमध्ये मोठ्या प्रमाणात लाग-, लावण्यात आलेली आहेत. मोठ्या रांगा ज्या आहेत त्या ऑटोचे आपण इथे पाहू शकतात आणि सर्वसामान्य मुंबईकरांवर याचा फटका बसत आहे. नो पार्किंग असेल किंवा बेशिस्तपणे या ऑटो रिक्षा ज्या आहेत त्या नो पार्किंगमध्ये लावण्यात आलेल्या आहेत आणि महापालिका प्रशासन किंवा मुंबई पोलीस वाहतूक विभाग यांच्यावर काय कारवाई करणार हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.
मुंबईमध्ये वाहनांची संख्या ही कमी नाही आहे, त्यामुळे रस्त्यावर वाहन जास्त आणि रस्त्यावर जागा कमी अशी परिस्थिती मुंबईतली आहे. आणि अशा प्रकारे बेवारसपणे वाहनं उभी केली जातात, नो पार्किंगमध्ये वाहनं उभी केली जातात, त्यामुळे मुंबईकरांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. मुंबईकरांना कशा समस्यांना सामोरे जावं लागतंय या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, तेही पाहूयात.
मुंबईत वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्याचं मूळ कारण म्हणजे मुंबईत अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आलेली वाहनं. आपण मुंबईत पाहतो की अनेक ठिकाणी बेशिस्तपणे नो पार्किंगमध्ये जी आहे ती वाहनं उभी करण्यात येतात आणि याचा फटका जो आहे ते वाहन चालकांना बसतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही वाहन चालक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. सर, काय सांगाल, मुंबईत अनेक ठिकाणी नो पार्किंग असेल किंवा ट्रॅफिकची समस्या असेल, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, काय सांगाल?
नाही, मी ते सांगतो बारबार, मी तेच बोलतो साहेब, कारण जेणेकरून हे शाळेला जाणारी येणारी जी मुलं आहेत ते प्रत्येक गल्लीमध्ये शाळेच्या आजूबाजूला जेवढ्या गाड्या जे काही थांबलेल्या आहेत ते शासनाने त्याला काहीतरी करायला पाहिजे, उपयोग मार्ग करायला पाहिजे काहीतरी. खड्डे आहेत, खड्ड्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो, त्याच्यामुळे खूप शासनाची अडचण आहे तिथे. शासन लक्ष देत नाही, शासनाने लक्ष दिलं पाहिजे इथे.
तर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी डबल पार्किंग असेल किंवा नो पार्किंग मध्ये वाहनं उभी करण्यात जातात आणि याचा फटका जो आहे ते वाहतूक कोंडीवर बसत असतो, त्याबद्दल काय सांगाल? कारण नो पार्किंग मध्ये मोठ्या प्रमाणात गाड्या उभी करण्यात आल्या.
ह्याचं नुकसान तर सगळ्यांनाच होत आहे. मेन करून ड्रायव्हर डबल पार्किंगचा सगळ्यात मोठा इश्यू आहे, एवढं सांगू शकतो.
सर, दुसऱ्या ठिकाणी आपण पाहिलं तर काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्क्रॅप गाड्या ज्या असतात ते उभी करण्यात आल्या, जे वाहनं उपयोगात नाहीत अशी वाहनं काही ठिकाणी उभी करण्यात आली आहेत आणि वाहतूक व्यवस्थेवर एकंदरीत याचा फटका बसतो.
नाही नाही वा हे तर आता काय आपलं भंगार गाड्या तर स्क्रॅप गाड्या तर भरपूरच थांबल्यात. त्याचा काय कोण मायबापच नाही आहे. किती टाइम बोलून बोलून बी नाही काढत ते लोक. आता कुठं राहतात काय माहीत नाही आम्हाला बी. त्याच्यासाठी तर ते काळजी घेणं जरुरी आहे त्याच्यासाठी.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
हे होते आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा, जे अंधेरी परिसरामध्ये कशा प्रकारे बेवारस वाहन उभी आहेत आणि नो पार्किंगमध्ये वाहन उभी केली जातात, त्यामुळे नागरिकांना काय त्रास होतोय त्या संदर्भातला आढावा आपल्यापर्यंत पोहोचवत होते. मुंबईमध्ये वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्याचं मूळ कारण म्हणजे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूनी वाहनं उभी केली जातात. मुंबईतील अनेक भागामध्ये नो पार्किंगमध्ये वाहनं उभी करण्यात येते. पाच मिनिटाचंच काम होतं, त्यामुळे वाहन इथे उभं केलं अशी कारणं दिली जातात. कारण पार्किंगमध्ये जर वाहन उभं करायचं असेल तर त्यासाठी वीस ते चाळीस रुपये मोजावे लागतात. पाच मिनिटाच्या कामासाठी वीस ते चाळीस रुपये का मोजावे असा सवाल वाहनधारकाला उपस्थित होतो. त्यामुळे तो आपलं वाहन दुकानापुढे किंवा नो पार्किंग झोनमध्ये उभं करून आपल्या कार्यासाठी जातो. मात्र त्या रस्त्यावर वर्दळीवर ज्या वाहन असतात त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. सर्वसामान्य मुंबईकरांना त्याचा त्रास सहन करावा लागतो, कारण पादचाऱ्यांना सुद्धा या नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांमुळे त्रास सहन करावा लागतो. मग ते रस्त्यावर चालतात, त्यामुळे भरधाव गाडीची टक्कर सुद्धा त्यांना लागते आणि अशाच काही घटना गेल्या काही दिवसांपासून आपण सातत्यानं माध्यमांमध्ये पाहतोय. त्यामुळे हे बेशिस्त वाहन चालक अशा प्रकारे आपली वाहनं उभी करून आपल्या कामानिमित्त कुठे निघून जातात किंवा बेवारस वाहनं जी पडलेली आहेत त्यावर प्रशासन काय तोडगा काढते हे पाहावं लागणार आहे. त्याच संदर्भातली ही विशेष मोहीम जय महाराष्ट्रवर आम्ही सुरू केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी कशा प्रकारे बेवारसपणे वाहनं उभी करण्यात आलेली आहेत आणि प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणामध्ये कशा प्रकारे नो पार्किंगमध्ये वाहन उभी केल्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय, तीही व्यथा नागरिकांची आपल्या पुढे आम्ही मांडली आहे. दरम्यान बेवारस वाहनांमुळे निर्माण होणाऱ्या समस्या काय आहेत त्यावरही एक नजर टाकूयात. बरेच दिवस वाहन एकाच जागी असल्याने वाहनाखाली कचरा साचतो. या बेवारस वाहनांमुळे काय समस्या निर्माण होत आहेत ते आपण पाहतोय. बेवारस वाहनांमुळे आडोसा तयार होतो, तिथे व्यसनाधीन त्यांचा अड्डा बनवतात, त्यामुळे सुरक्षेसंबंधी प्रश्न उपस्थित सुद्धा इथं होतात. शहराचे विद्रुपीकरण देखील या बेवारस वाहनांमुळे होतं. गाडी बरेच दिवस पडून राहिल्याने पत्रा गंजतो, नागरिकांना इजा होण्याची शक्यता सुद्धा त्यामुळे निर्माण होते. इतरांना वाहने चालवण्यात अडथळा निर्माण होतो आणि या सर्व समस्येचं मूळ जो भाग आहे तो म्हणजे वाहतूक कोंडी ही मोठी समस्या या बेवारस वाहनांमुळे निर्माण होते. गेल्या काही दिवसांपासून जय महाराष्ट्रवर विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये बेवारस वाहनं आणि बेशिस्त पार्किंगमुळे तुम्हालाही जर त्याचा त्रास होत असेल, तुम्हालाही वाहतूक कोंडीचा त्रास जर होत असेल तर ही विशेष मोहीम आम्ही सुरू केली आहे. मुंबईत बेवारस वाहने आणि बेशिस्त पार्किंगमुळे तुम्हालाही वाहतूक कोंडीचा त्रास होतोय ना, तर मग उचला फोन आणि काढा व्हिडिओ. व्हिडिओ काढताना मोबाईल आडवा धरा, आवाज आणि दृश्य सुस्पष्ट ठेवा. तुमचा व्हिडिओ व्हॉट्सअॅप करा या क्रमांकावर जो क्रमांक खाली दिसतोय आणि सहभागी व्हा जय महाराष्ट्राच्या मोहिमेत. बातमी वाहतूक कोंडीची, मोहीम जय महाराष्ट्रची. एकदा पुन्हा पाहूयात, मुंबईमध्ये बेवारस वाहने आणि बेशिस्त पार्किंगमुळे तुम्हालाही जर वाहतूक कोंडीचा त्रास होत असेल तर आपला फोन उचला आणि व्हिडिओ काढा. व्हिडिओ काढताना मोबाईल आडवा धरा, आवाज आणि दृश्य सुस्पष्ट ठेवा. तुमचा व्हिडिओ व्हॉट्सअॅप करा या क्रमांकावर जो क्रमांक आपल्याला स्क्रीनवर दिसतोय याचा फोटो काढा किंवा हा क्रमांक नोंद करून घ्या आणि त्या संदर्भातला व्हिडिओ आम्हाला पाठवा आणि या विशेष मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवा.